आज या ठिकाणी माननीय आमदार समाधानदादा आवताडे यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी आपल्या तावशी गावामध्ये मानवाडी रस्त्याच्या या कॅनलपट्टीच्या रस्त्याच्या कामाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण सर्वजण आज या ठिकाणी आलो आहोत. खरं तर या ठिकाणी मला आज या कार्यक्रमाचं रस्त्याचं उद्घाटन करत असताना अतिशय आनंद होतोय की आमदार साहेबांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये अशा पद्धतीनं वाड्या वस्त्यावरचे असतील किंवा कॅनलवरचे असतील, गेल्या कित्येक वर्षापासूनचे जे प्रलंबित असतील, लोकांना ह्या रस्त्यांची खूप गरज आहे. मला वाटतं गेल्या 15 ते 20 वर्षाचा बॅकलॉग आमदार साहेबांनी या 3 वर्षामध्ये भरून काढण्याचं काम या आपल्या माध्यमातून, कामाच्या माध्यमातून केलं आहे, असं या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि रस्त्याचं उद्घाटन करत असताना मी रस्त्याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं जातो, त्या ठिकाणी गेल्यानंतर लोकांच्या चेहऱ्यावर जे समाधान आहे ते पाहून मला या ठिकाणी अतिशय आनंद होतोय. हे होत असताना जे काय अजून आपल्या मतदारसंघातील वाड्या वस्त्यावरचे म्हणा किंवा इतर अनेक समस्या राहिल्या असतील, त्यासुद्धा येणाऱ्या काळामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून नक्की होतील, याची देखील ग्वाही आजच्या उद्घाटनाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आणि पाणीदार आमदार समाधानदादा आवताडे साहेबांच्या प्रयत्नातून या ठिकाणी मानवाडी भागात, तावशी गावातील मानवाडी भागामध्ये या खडीकरणाच्या 10 लाख रस्त्याच्या कार्यक्रमाचं उद्घाटन आत्ताच आमच्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे युवक नेतृत्व सोमनाथजी आवताडे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी झालं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सर्वच मानवाडीतील तसेच तावशीतील नेते मंडळी व ग्रामस्थ यांचं मी पहिल्यांदा मानवाडी करांच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. विशेष म्हणजे गेली 50 वर्ष झालं या आमच्या भागातील रस्त्याचा प्रश्न हा प्रलंबित होता. 2-3 महिन्यापूर्वी आम्ही आमदार साहेबांना या ठिकाणी निमंत्रित केलं आणि मी मानवाडीतील एक 400-500 लोकांची वस्ती या ठिकाणी आहे. आम्ही सर्वांनी आमच्या या रस्त्याच्या मागणीची दुरावस्था आणि रस्त्याची दुरावस्था आमदार साहेबांच्या निदर्शनास त्या ठिकाणी आणून दिली आणि आमची व्यथा, आमची कैफियत त्या ठिकाणी त्यांच्या ठिकाणी आम्ही मांडली, या ठिकाणी मांडली. आमदार साहेबांनी क्षणाचाही विलंब न लावता आमचं दुःख या ठिकाणी वाटून घेतलं आणि या रस्त्याच्या कामासाठी आमदार साहेबांनी भरभरून या ठिकाणी निधी दिला. त्याबद्दल मी प्रथमतः या मानवाडी ग्रामस्थांच्या वतीनं आमदार साहेबांचा या ठिकाणी जाहीर आभार व्यक्त करतो आणि अशी आशा व्यक्त करतो, येणाऱ्या काळामध्ये आता हा खडीकरणाच्या रस्त्याचं उद्घाटन सोमनाथ भाऊनी केलंय, थोड्याच काळात या ठिकाणी डांबरीचं किंवा कॉन्क्रीटच्या रस्त्याचं उद्घाटन सोमनाथ भाऊनी आमदार साहेबांनी करावं अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि अजून एक सांगायचं झालं तरी ग्रामपंचायतच्या माध्यमातून असेल, गाव लेवलच्या माध्यमातून असेल, अनेक वेळा आम्ही निवेदनं दिली, तक्रारी मांडल्या की बाबा आमच्या या दुर्गम अशा भागामध्ये आम्ही आदिवासी भागात राहतोय कशी अवस्था झाली होती की आम्हाला रस्त्याची मागणी पाहिजे, आम्हाला रस्ता पाहिजे, अशी वारंवार कैफियत मांडली, उपोषणं केली, आंदोलनं केली. परंतु या गाव लेवलच्या छटाकी पुढाऱ्यांनी की ज्यांना काय म्हणजे आमचं देणं घेणं नाही, त्यांनी सरळ सांगितलं की या मानवाडीच्या रस्त्याला तुमच्या पाठीवर मुरुम सुद्धा आम्ही टाकणार नाही, अशी अवस्था आमची या ठिकाणी करून सोडली होती. तर त्यांना या ठिकाणी चोख उत्तर देण्याचं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. परत एकदा मी समाधान दादांचे या ठिकाणी मानवाडीकरांच्या वतीनं जाहीर आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळात मानवाडीचा विकास असाच भरभरून व्हावा. मानवाडीचाच नाही, तावशीचाच नाही, तर संपूर्ण मतदारसंघाचा विकास आमदार साहेबांच्या हातून सध्या भरभरून चालू आहे, येणाऱ्या काळात होणार आहे. आणि परमेश्वराच्या चरणी अशी प्रार्थना करतो की येणाऱ्या विधानसभेच्या आता इलेक्शनमध्ये परत एकदा आपल्याला समाधान दादांना त्या ठिकाणी आमदार करायचा आहे आणि संपूर्ण मतदारसंघाचा विकास भरभरून करून घ्यायचा आहे. एवढंच बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.